नमस्कार मित्रांनो, आपण आपल्या मनातील विचार, भावना, कल्पना भाषेच्याद्वारे व्यक्त करत असतो. अक्षरे, शब्द व वाक्य हे भाषेचेच घटक आहेत. अक्षरांच्या अर्थपूर्ण क्रमाला शब्द म्हणतात. प्रत्येक शब्दाला अर्थ असतो. माणसांचे परस्परातील व्यवहार भाषेच्या माध्यमातून चालतात. भाषेच्या माध्यमातूनच साहित्याची निर्मिती होत असते. लेखक त्याचा अनुभव शब्दातून व्यक्त करत असतो. संदेश, भावना, विचार यांची देवाणघेवाण होण्यासाठी व त्याची प्रभावी अभिव्यक्ती होण्यासाठी योग्य, सूचक आणि पोषक शब्दांची आवश्यकता असते. अनेक शब्दांमधून योग्य शब्दांची निवड करण्याची क्षमता लेखकाकडे असते. तिचा अचूक वापर करण्याची कौशल्य त्याला ज्ञात असतात. भावना प्रगट करण्यासाठी योग्य शब्दांची निवड करावी लागते. शब्दांच्या अंगी अर्थ प्रकट करण्याची जी शक्ती असते तिलाच शब्दशक्ती असे म्हणतात. आज आपण शब्दशक्ती म्हणजे काय व शब्दशक्तीचे प्रकार कोणते आहेत हे अभ्यासणार आहोत. शब्दशक्तीचे तीन प्रकार आहेत: अमिधा, लक्षणा आणि व्यंजना. शब्दांच्या अंगी अर्थ प्रकट करण्याची जी शक्ती असते तिला शब्दशक्ती असं म्हणतात. आणि या शब्दशक्तीचे तीन प्रकार अमिधा, लक्षणा, व्यंजना. वेगळी वेगळी उदाहरणं घेऊन आपण या तिघांमध्ये काय फरक आहे आणि तिघांचा काय अर्थ आहे हे समजून घेणार आहोत. मी जंगलात एक हत्ती पाहिला. या वाक्यात हत्ती या शब्दातून अवाढव्य आकाराचा प्राणी हत्ती हाच शब्दसा शब्दशः सरळ व रूढ अर्थ समजतो. इतर कुठलाच अर्थ प्रतीत होत नाही. अशा प्रकारे शब्दाचा सरळ व रूढ अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दातील शक्तीला अमिधा म्हणतात आणि अमिधा शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला वाच्यार्थ असं म्हणतात. आलं लक्षात? मी जंगलात एक हत्ती पाहिला, सरळ अर्थ आहे आणि तो सरळ प्रकारे स्पष्ट होतो. शब्दाने अर्थ रूढ अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दातील या शक्तीला अमिधा म्हणतात आणि या अमिधा शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला वाच्यार्थ असं म्हणतात. आता पुढील वाक्य बघूया.
माझ्या घरावरून हत्ती गेला. येथे घरावरून हत्ती गेला हा शब्दशः रूढ अर्थ न घेता त्या शब्दाशी सुसंगत असलेला दुसराच अर्थ घ्यावा लागतो. घरावरून म्हणजे घरावर पाय ठेवून नव्हे, तर घराच्या बाजूने वाटेने हत्ती गेला असा अर्थ होतो. अशा प्रकारे एखाद्या शब्दाचा वाच्यार्थ बाधित होऊ न देता त्याच्याशी सुसंगत असलेला दुसरा अर्थ येतो. अशा मुख्यार्थ बाधित शब्दातील शक्तीला लक्षणा म्हणतात आणि या लक्षणा शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला लक्ष्यार्थ म्हणतात. माझ्या घरावरून हत्ती गेला या वाक्यात अगदी घरावरून हत्ती गेला असं आपण म्हणतोय का? तर नाही, तर आपल्या घराच्या बाजूने हत्ती गेला म्हणजे मुख्य हत्ती हा जो मुख्य अर्थ आहे तो तर आहेच, त्याला बाधा न आणता आपण दुसरा अर्थ घेतलाय आणि या शब्दाच्या शक्तीला लक्षणा म्हणतात आणि या लक्षणा शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला लक्ष्यार्थ असं म्हणतात. आता पुढील वाक्य बघूया. लढताना वीरांच्या अंगी हत्ती संचारला. येथे हत्ती या शब्दाचा शब्दशः अर्थ अभिप्रेत नसून हत्तीचे बळ असा अर्थ अभिप्रेत आहे. मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ व्यक्त करण्याच्या शब्दाच्या शक्तीला व्यंजना म्हणतात आणि व्यंजना शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ असं म्हणतात. व्यंगार्थामध्ये एकाच वेळी अनेक अर्थ सूचित होऊ शकतात. उदाहरणार्थ दिवस माळ दिवस मावळला. आता दिवस माळव मावळला म्हणजेच काय, सूर्यास्त झाला असा त्याचा अर्थ होतो, रूढ अर्थ होतो. पण दिवस मावळला हा प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळा वेगळा अर्थ निघू शकतो. दिवस मावळला म्हणजे घरी परतायची वेळ झाली, तर काहींच्या दृष्टीने सायं प्रार्थनेची वेळ झाली. गृहिणी असेल तर ती म्हणेल घर आवरण्याची वेळ झाली. मुलं असतील तर म्हणतील की दिवस मावळला म्हणजे आता अभ्यास करण्याची वेळ झाली. शहरांमध्ये आईवडील नोकरीला गेलेले असतात, मग अशा वेळेला दिवस मावळला म्हणजे काय, तर आईवडिलांची घरी येण्याची वेळ झाली. म्हणजे एकच वाक्य पण त्याच्यातून वेगळे वेगळे अर्थाच्या छटा बाहेर पडतात, तेव्हा त्याला व्यंगार्थ असं म्हणतात आणि त्या शब्दाच्या शक्तीला व्यंजना असं म्हणतात. आता आपण दुसरं उदाहरण पाहूया. मी आज मोठा दगड पाहिला.
दगड शब्दाचा अर्थ आपल्याला दगड असाच होतो. मी आज मोठा दगड पाहिला. यात मूळ अर्थाव्यतिरिक्त वेगळा असा अर्थ प्रकट होत नाही. म्हणजे जो रूढ अर्थ आहे तोच अर्थ आपल्याला कळतोय की दगड म्हणजे ठराविक आकाराची एक जड वस्तू. हा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची जी शक्ती आहे तिलाच अभिधा शक्ती म्हणतात. मग अभिधा शक्तीची कुठली वैशिष्ट्य असू शकतात? तर ही शब्दाची पहिली शक्ती आहे. वाचल्याबरोबर आपल्याला शब्दशः जो अर्थ कळतो तोच अर्थ असतो आणि आपण डिक्शनरीत पाहिलं, शब्दकोशात पाहिलं की आपल्याला तोच अर्थ गवसतो. अभिधा शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणाऱ्या या अर्थाला वाच्यार्थ असं म्हणतात. आता आपण दुसरं वाक्य पाहूया. त्यांचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. आता या शब्दसमूहामध्ये दगडावर काढलेली रेघ या अर्थाबरोबरच कधीही नष्ट न होणारे किंवा कायमस्वरूपी टिकणारे असा दुसरा अर्थ सूचित होतो. म्हणजे शब्दशः अर्थ न घेता त्याच्याशी सुसंगत असलेला दुसरा अर्थ निघतो. दुसरा अर्थ सूचित करण्याच्या शब्दाच्या या शक्तीला लक्षणा असं म्हणतात. या लक्षणा शक्तीची वैशिष्ट्ये कोणती? तर आपण पाहिलं की अभिधा असेल तर जो उच्चार आहे, जो रूढ अर्थ आहे तोच अर्थ निघतो, पण याच्यात लक्षणामध्ये दुसरा अर्थ सूचित होतो आणि बहुतेक वेळा मूळ अर्थाला बाधा येते, मूळ अर्थ उपयोगी पडत नाही, संदर्भाने जुळलेला दुसरा अर्थ घ्यावा लागतो. लक्षणा शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणाऱ्या या अर्थाला लक्ष्यार्थ असे म्हणतात. अभिधामध्ये जो रूढ अर्थ असतो तोच आपल्याला कळतो, लक्षणामध्ये दुसरा अर्थ सूचित होतो. मी आज मोठा दगड पाहिला, याच्यात साधा सरळ रूढ अर्थ आहे की मी दगड पाहिला. त्यांचे बोलणे म्हणजे काळ्या दगडावरची रेघ. इथे काळ्या इथे दगडाचा उल्लेख कसा आलाय? तर काळ्या दगडावरची रेघ म्हणजे कधीही नष्ट न होणारे, एक दुसरा अर्थ सूचित होतोय. शब्दाच्या या शक्तीला लक्षणा असं म्हटलं जातं आणि या शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणाऱ्या अर्थाला लक्ष्यार्थ असं म्हणतात.
आता आपण तिसरं उदाहरण पाहूया. माझ्या मना बन दगड. या वाक्यातील बन दगड या शब्दसमूहाचा शब्दशः अर्थ घेतला तर भलताच निघेल. मना मन कसं काय दगड बनणार? पण याचा अर्थ काय होतो की मन घट्ट कर, आघात सहन कर, असा वेगळा पण सुसंगत अर्थ इथे घेता येईल. मूळ अर्थाला बाधा न आणता वेगळा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची जी शक्ती असते तिला व्यंजना असं म्हणतात. यावरून व्यंजना शक्तीची वैशिष्ट्य सांगता येतील की वेगळा अर्थ सूचित होतो, मूळ अर्थाला बाधा येत नाही. हा दुसरा सुसंगत अर्थ ही शक ही शक्ती वाचकांपर्यंत पोहोचवत असते. व्यंजना शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणाऱ्या या अर्थाला व्यंगार्थ असे म्हणतात. आपण आधी जे उदाहरण पाहिलं, दिवस मावळला, असंच एक दुसरं उदाहरण पाहूया की सूर्य उगवला. सूर्य उगवला म्हणजेच काय? सूर्योदय झाला. मग सूर्योदय झाला, सकाळ झाली, याचा अर्थ प्रत्येकासाठी वेगळा वेगळा असू शकतो. सूर्योदय झाला म्हणजे काही व्यक्तींची झोपेतून उठण्याची वेळ झाली, स्त्रियांसाठी झाडलोट करण्याची वेळ झाली, जे धार्मिक लोक आहेत त्यांची प्रार्थनेची वेळ झाली, मुलांची आंघोळीची वेळ झाली, काही जणांची योगाची वेळ झाली, काहींची फेरफटका मारण्याची वेळ झाली, तर काहींची अभ्यासाला बसण्याची वेळ झाली. अशा प्रकारे वेगळे वेगळे अर्थ व्यंग्यार्थामध्ये निघत असतात. आपण आणखी एक उदाहरण पाहूया. साप. साप हा शब्द म्हटला की आपल्याला सरळ आणि रूढ अर्थ समजतो. एखादा शब्द उच्चारल्याबरोबर त्याचा एक शब्दशः सरळ व रूढ अर्थ समजतो, म्हणजे ती अभिधा शक्ती. अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची शक्ती म्हणजे अभिधा शक्ती, आणि अभिधा शक्तीच्या साहाय्याने प्रकट होणारा अर्थ म्हणजे वाच्यार्थ. साप म्हटला की साप हाच अर्थ येतो, म्हणून ही अभिधा शक्ती आणि जो अर्थ प्रकट झाला तो वाच्यार्थ. समाजात वावरणारे असले साप ठेचून काढले पाहिजेत, असं असं लेखक जेव्हा म्हणतात त्यावेळेला मात्र साप या शब्दातून वाईट माणसं असा दुसरा अर्थ सूचित होत असतो. मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ व्यक्त करण्याची शब्दाची जी शक्ती आहे तिला व्यंजना शक्ती म्हणतात आणि या शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ असं म्हणतात.
आता समजा आणखी एक उदाहरण घेऊ की पाच वाजले. हं? या वाक्याचा अर्थ काय होतो की घड्याळात पाच वाजले, परंतु प्रत्येकासाठी त्याचा अर्थ वेगळा वेगळा निघू शकतो. पाच वाजले म्हणजे शाळा सुटण्याची वेळ झाली. बाबांना वाटतं चहा पिण्याची वेळ झाली. आजीला वाटतं मंदिरात जायची वेळ झाली. शाळेच्या शिपायाला वाटतं की शाळा बंद करण्याची वेळ झाली. मूळ अर्थ आहे तसाच राहून त्यातून जो दुसरा अर्थ सूचित होतो त्याला व्यंग्यार्थ असं म्हणतात. आता जेव्हा आपण म्हणतो की जेवणाची पाने वाढून तयार झाली की आपण काय म्हणतो, चला पानावर बसा. या ठिकाणी पानावर असा शब्दशः अर्थ घेतला तर गोंधळ होऊ शकतो. त्याचा अर्थ काय असतो, पानाशेजारी किंवा पाटावर बसा. आम्ही गहू खातो याचा अर्थ आपण गहू खातो का? नाही. गहू हे धान्य असा न करता गव्हापासून तयार केलेले पदार्थ असा आपण अर्थ काढतो. शब्दाच्या मूळ अर्थाला बाधा येत असेल तर त्याला जुळेलसा दुसरा अर्थ घ्यावा लागतो. या शब्दाच्या शक्तीलाच लक्षणाशक्ती म्हणतात आणि या शक्तीमुळे प्रकट होणाऱ्या अर्थाला लक्ष्यार्थ असं म्हणतात. अशी वेगवेगळी उदाहरणं आपण पाहिलेली आहेत. मग या शब्दशक्तीची गरज का असते? शब्दांचा असा वेगळ्या वेगळ्या प्रकारे प्रयोग का केला जातो? तर ललित वाङ्मयात अनुभवांचे दर्शन घडवण्यासाठी. शब्दांचा कोश प्रमाण मानला असला तरी ललित लेखनात शब्द केवळ ज्ञान देण्यासाठी नसून कवींचा, लेखकांचा अनुभव सांगण्यासाठी असतात. लेखक, कवी यांना शब्दांच्या पलीकडचा भाव व्यक्त करण्यासाठी शब्दशक्तीची गरज असते. मूळ भावार्थाशी संलग्न अर्थ व्यक्त करण्यासाठी शब्दशक्तीची गरज असते. लेखकांच्या, कवींच्या भावछटा व्यक्त शब्दशक्तीमुळे होत असतात. आता आपण काही उदाहरणं बघूया. एकच वाक्य अमिधा, लक्षणा आणि व्यंजना या शब्दशक्तींद्वारे त्यात कसा फरक पडतोय. पहिलं वाक्य आहे, राम एक राजा होता. राम एक राजा होता. सरळ आणि रूढ अर्थ आपल्याला कळतोय. हं? नंतर लक्षणा, यात काही राम नाही. यात काही राम नाही म्हणजेच काय, याला काही अर्थ नाही असं आपण याच्यातनं अर्थ काढतो. आणि तिसरी शक्ती आहे व्यंजना. त्याने राम म्हटले. त्याने राम म्हटले म्हणजे काय, त्याने शेवटच्या घटिका मोजल्या किंवा तो शेवटचा क्षण त्याच्या आयुष्याचा होता असा अर्थ होतो.
तलावात भरपूर पाणी आहे. रूढ अर्थ याच्यातनं प्रगट होतो की तलावात भरपूर पाणी, म्हणून ही अमिधा शक्ती झाली. त्याच्या डोळ्यातील पाणी आटले. डोळ्यातील पाणी आटणे म्हणजेच काय? रडू न येणे असा लक्षणा वेगळा दुसरा अर्थ याच्यातनं घेतला गेला आहे. आणि तिसरा आहे व्यंजना, लाथ मारेल तिथे पाणी काढेल, म्हणजेच काय? मी जिथे जाईल तिथे यश मिळवेल असा अर्थ याच्यातनं निघतोय, म्हणून ही व्यंजना शक्ती आहे. आता आपण प्रत्यक्ष कृतींकडे वळणार आहोत. तुम्हाला या शब्दशक्तींमधील फरक लक्षात आला असेल. अमिधा, लक्षणा आणि व्यंजना या तीन शब्दशक्ती आहेत. अमिधा या शब्दशक्तीतून जो अर्थ प्रकट होतो त्याला वाच्यार्थ असं म्हणतात. लक्षणा या शब्दशक्तीतून जो अर्थ प्राप्त होतो त्याला लक्ष्यार्थ असं म्हणतात. आणि व्यंजना या शब्दशक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ असं म्हणतात. अमिधा शक्ती ही पहिली शक्ती असते आणि शब्दशः रूढ अर्थ याच्यातून प्रकट होतो. लक्षणा या शक्तीत मूळ अर्थाला बाधा येते आणि दुसरा अर्थ सूचित होतो. तर व्यंजना शक्तीत मूळ अर्थाला बाधा येत नाही, पण वेगळा अर्थ सूचित होत असतो. आपण आता कृती बघूया. सूचनेनुसार सोडवा. मी वीस खांडेकर वाचले या वाक्यातील लक्ष्यार्थ लिहा. काय सांगता येईल उत्तर? विचार करा. मी वीस खांडेकर वाचले या वाक्यातील लक्ष्यार्थ लिहा. इथे मूळ अर्थ नाहीये. मी वीस खांडेकरांना वाचलंय का? नाही. सरळ रूढ अर्थ आपल्याला कळत नाहीये, तर वेग दुसरा अर्थ आपल्याला लक्षात येतोय. तो काय? तर मी वीस वीस खांडेकर यांचे साहित्य वाचले, म्हणून हा लक्ष्यार्थ आहे आणि शब्दशक्ती आहे लक्षणा. मूळ शब्दशक्ती तीन आहेत, अमिधा, लक्षणा, व्यंजना. निवडणुका आल्या की कावळ्यांची कावकाव सुरू होते या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. कुठली शब्दशक्ती आहे इथे? व्यंजना.
पुढचं वाक्य बघूया. आपल्या भोवती वावरणाऱ्या कोल्ह्यांपासून दूरच राहावे. या वाक्यातील कोल्हा या शब्दातून व्यक्त होणारा लक्ष्यार्थ. आपल्या भोवती जे कोल्हे वावरत असतात त्यांच्यापासून दूर राहावं. इथे हे अमिधा नाहीये, कारण आपल्याला सरळ अर्थ लक्षात येत प्रकट होत नाहीये, तर दुसराच अर्थ लक्षात येतो. इथे कोल्हे म्हणजे काय, तर धूर्त माणसं. आपल्या भोवती जे काही धूर्त माणसे त्यांच्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे, दूर राहिलं पाहिजे. पुढचं वाक्य, घरावरून मिरवणूक गेली. या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. घरावरून मिरवणूक गेली हा शब्दशः अर्थ आहे का नाही? आपल्या घरावरून मिरवणूक गेली आहे का? तर नाही, तर घराच्या जवळून मिरवणूक गेली आहे, म्हणून ही शब्दशक्ती आहे लक्षणा. मी एक लांडगा पाहिला. शब्दशक्ती लिहा. अमिधा, कारण इथे आपल्याला रूढ आणि शब्दशः अर्थ प्राप्त होतोय. समाजातील असले साप ठेचलेच पाहिजेत. या वाक्यातील शब्दशक्ती लिहा. इथे समाजातील साप म्हणजेच काय, तर वाईट लोक. इथे वेगळा अर्थ प्रतीत होतोय आणि ही शब्दशक्ती आहे व्यंजना. पुढील तक्ते पूर्ण करा. शब्दशक्ती ओळखा. वाक्य आहे मी निबंध लिहिला. शब्द कुठला येईल इथे? निबंध. शब्दशक्ती अमिधा, कारण रूढ आणि प्रचलित अर्थ इथे व्यक्त होतोय. त्याच्या मनात काहूर माजले. इथे शब्द आहे माजले आणि शब्दशक्ती आहे लक्षणा. पुढचं वाक्य, ताजमहाल सुंदर आहे. इथे शब्द येईल ताजमहाल आणि शब्दशक्ती अमिधा, कारण रूढ अर्थ इथे प्रगट होतोय. जे आपण वाचतोय तोच अर्थ आपल्याला लक्षात येतोय की ताजमहल सुंदर आहे. फारच शहाणी आहेस तू. इथे शब्द आहे शहाणी आणि शब्दशक्ती आहे व्यंजना. हा किल्ला बुलंद आहे. शब्द आहे किल्ला आणि शब्दशक्ती आहे अमिधा. शब्दशक्तीनुसार शब्द व वाक्य लिहा.
अमिधा. आपण शब्द घेऊया योगाभ्यास. मी दररोज योगाभ्यास करतो. लक्षणा. इथे शब्द घेऊया वपू काळे. मी वपू काळे वाचले. मी वपू काळे वाचले म्हणजेच काय? वपू काळेंचं साहित्य वाचलं, म्हणजे त्याच्याशी निगडीत असा अर्थ असतो. वपू वाचले म्हणजेच वपू काळे वाचले, त्याच्याशी मिळता जुळता अर्थ असतो. व्यंजना. आता इथे आपण अर्थ घेऊया म्हैस. रघु म्हशीसारखा चरतो, हे झालं वाक्य. म्हणजे इथे मिळता जुळता अर्थ नाहीये, पण त्याच्यातून वेगळा अर्थ प्रतीत होतोय. रघु म्हशीसारखा चरतो. पुढचा प्रश्न घेऊया. शब्दशक्तीनुसार तक्ता पूर्ण करा. शब्द दिलाय सिंह. आता आपण पहिली शब्दशक्ती वापरूया अमिधा. मी जंगलात सिंह पाहिला. नंतर शब्दशक्ती आहे लक्षणा. शब्द आहे जेवणाचे ताट. वाक्य होईल चला पानावर बसा. पानावर बसा म्हणजेच काय? पाना जवळ बसा, पानाच्या शेजारी बसा. त्याच्याशी मिळता जुळता अर्थ आपण घेतोय. पुढचं आहे शब्दशक्ती व्यंजना. इथे शब्द घेऊया बगळे. पांढरे ते सारेच बगळे नसतात. म्हणजे जे जे पांढरं दिसतं ते सगळे बगळे असतात का? तर नाही. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण शब्दशक्ती म्हणजे काय आणि त्यांचे प्रकार कोणते हे अभ्यासले. शब्दांच्या अंकी प्रकट होण्या प्र शब्दांच्या अंगी अर्थ प्रकट करण्याची जी शक्ती असते तिला शब्दशक्ती असं म्हणतात. शब्दशक्तीचे तीन प्रकार आहेत, अमिधा, लक्षणा आणि व्यंजना. शब्दांचा सरळ आणि रूढ अर्थ व्यक्त करणाऱ्या शब्दाच्या शक्तीला अमिधा म्हणतात. अमिधा शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला वाच्यार्थ असं म्हटलं जातं. एखाद्या शब्दाचा वाच्यार्थ बाधित होऊन त्याऐवजी सुसंगत असलेला म्हणजे मूळ अर्थ, एखाद्या शब्दाचा मूळ अर्थ बाधित होऊन त्याच्याशी सुसंगत असलेला दुसरा अर्थ घेतला जातो, तेव्हा त्या शब्दाच्या शक्तीला लक्षणा म्हणतात आणि लक्षणा शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला लक्ष्यार्थ असं म्हणतात.
मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ व्यक्त करण्याच्या शब्दाच्या शक्तीला व्यंजना म्हणतात आणि व्यंजना शक्तीने प्रकट होणाऱ्या अर्थाला व्यंगार्थ असं म्हणतात. मी हत्ती पाहिला, आपल्याला सरळ आणि रूढ अर्थ कळतो म्हणून ही अमिधा शक्ती आणि या अमिधा शक्तीने प्रकट होणारा अर्थ म्हणजे वाच्यार्थ. पानावर बसा, पानावर बसा म्हणजे हा आपण शब्दशः अर्थ घेऊ शकतो का? नाही, पण त्याच्याशी निगडीत किंवा सुसंगत असा अर्थ आपण घेऊ शकतो की पाना शेजारी बसा. मग अशा वेळेला शब्दशक्ती आहे लक्षणा आणि त्याच्याने प्रकट होणारा अर्थ आहे लक्ष्यार्थ. तसंच मूळ अर्थाला बाधा न आणता दुसरा अर्थ घ्यायचा असेल, समजा सूर्यास्त झाला म्हणजेच दिवस माळ मावळला, मग याचा वेगळा वेगळा अर्थ प्रत्येकजण आपल्या सोयीनुसार घेत असतो. रघु म्हशीसारखा चरतो, इथे मूळ शब्द म्हैस आहे आणि तिथे अर्थाच्या वेगळ्या वेगळ्या छटा ज्याप्रमाणे आपण पाहिलं की व्यंगार्थात निघत असतात, तसंच इथे मूळ अर्थाला बाधा न आणता आपण दुसरा अर्थ घेतोय म्हणून हा ही शब्दशक्ती आहे व्यंजना आणि याच्यातून प्रकट होणारा अर्थ आहे व्यंगार्थ. अशा प्रकारे मित्रांनो आज आपण शब्दशक्ती म्हणजे काय आणि त्याचे तीन प्रकार अभ्यासलेले आहेत. ज्या कृती आज आपण सोडवलेल्या आहेत त्या सर्वांनी आपल्या वहीत व्यवस्थित लिहायच्या आहेत. ज्या वेळेला महाविद्यालय आपलं सुरू होईल तेव्हा मी प्रत्येकाची वही तपासणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.